हाय हॅलो नमस्कार. तर आज बनवूया आपण ही जंगलातली चाईची मोहर आहे हा, याची भाजी बनवायची आहे हा. आणि हा मी जंगलातून तोडून आणलेला आहे, गावाला गेली होती तेव्हा. तर आता हे बघा अशा प्रकारे हा निवडून घ्यायचा आहे छानपैकी. हे बघा अशा प्रकारे निवडायचा आहे, व्यवस्थित निवडून घेऊया आपण याला. तर अशा प्रकारे मी व्यवस्थित निवडून आणि स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेला आहे, कारण का त्यावरती धूळ वगैरे बसलेली असते. तर आता आपण बनवूया. तर मी तवा तापत ठेवलेला आहे आणि ही झटपट होते, फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होते आणि ही भाजी फक्त पावसाळ्यातच मिळते. तर आपण तव्यावरती तेल घालून घेऊया. तर पावसाळ्यात याचे बा जे शेंडे असतात त्याची पहिले पाऊस पडल्यानंतर त्याची भाजी निघते, त्यानंतर हे मोठे झाल्यानंतर त्याला फळं लागतात, तर त्या फळाचं ही भाजी आहे. तर आपण तव्यावरती पहिले ठेचलेलं लसूण घालून घेऊया आणि त्यानंतर बारीक उभा चिरले बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. ही भाजी खूप टेस्टी लागते आणि औषधी पण आहे आणि पौष्टिक पण आहे, त्यामुळे या आदिवासी बायका या सीझनला घेऊन बसलेल्या असतात विकायला, मार्केटला पण असते ही भाजी. तर आत्ता आपण ही कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण छानपैकी परतून घेऊया. झटपट आणि एकदम टेस्टी लागते ही भाजी, तर कुठे दिसल्यास नक्की घ्या. तर कांदा परतायला वेळ लागत आहे, तेल आणि कांदा भरपूर वापरायचा आहे आणि आपल्याला यामध्ये शिजवण्यासाठी पाणी अजिबात वापरायचं नाही, फक्त वाफेवरती शिजवायचे आहे, त्यामुळे तेल थोडं जास्त टाका. आता कांदा आपला परतून झालेला आहे, व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. तर आता आपण यात बारीक चिरलेला टॅमॅटो घालूया. एक बारीक चिरून घेतलेला टॅमॅटो आहे आणि आता आपण टॅमॅटो पण परतून घेऊया कांद्यामध्ये. तर आपला टॅमॅटो पण परतत आलेला आहे, तर त्यामध्ये आता आपण मसाले घालणार आहोत. तर अगोदर मीठ घालून घेणार आहोत चवीनुसार.
आपल्या अंदाजे मीठ घालायचं आहे. त्यानंतर मसाले घेऊया. लाल तिखट, कश्मीरी लाल मिरची, गरम मसाला आणि हळद हे एवढे मसाले घेतलेले आहेत. आणि आता आपण हे व्यवस्थित परतून घेऊया टॅमॅटोमध्ये आणि कांद्यामध्ये. छानपैकी परतायचे आहे तेल सुटेपर्यंत आणि टॅमॅटो मऊसूत होईपर्यंत. तर आपलं छानपैकी परतून झालेलं आहे. तर आपल्याला अजून परतायचं आहे, पूर्ण टॅमॅटो नरम होईपर्यंत परतायचं आहे आपल्याला. टॅमॅटोमध्ये मीठ टाकल्यानंतर टॅमॅटो लव लगेच गळतो, त्यामुळे टॅमॅटो शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर आता आपला शिजलेला आहे. आता आपण भाजी घालून घेऊया. हे बघा, स्वच्छ धुवून घेतलेली भाजी आहे. तर आता हे आपण छानपैकी परतून घेऊया. गॅस फास्ट करून परतायची आहे भाजी. आणि भाजी शिजायला वेळ लागत नाही, अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये शिजून तयार होते. आणि मीडियम गॅसवरती आपल्याला ही शिजवायची आहे झाकण ठेवून परतून झाल्यानंतर. सगळीकडनं व्यवस्थित परतायचे आहे, कारण का सर्व मसाला लागला पाहिजे भाजीला. तर आता आपली परतत आलेली आहे भाजी. सगळी भाजी आपली मिक्स करून झालेली आहे. तर आता आपण त्यावरती झाकण ठेवूया. कुठे कुठे सफेद दिसत आहे तिकडनं मी मिक्स करत आहे भाजी. तर आता आपण झाकण ठेवून घेऊया त्यावरती. झाकण ठेवून पाच ते सहा मिनटं वाफ आल्याच्या नंतर आपली भाजी लगेच तयार होईल आणि खाण्यासाठी खूप छान लागते भाजी. चपातीसोबत, भाकरीसोबत नक्की बनवून बघा. तर पाच मिनटं झालेले आहेत, आपण उघडून बघूया. हे बघा, अशा प्रकारे आपली भाजी शिजून तयार आहे. तर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आपली भाजी मिक्स करून पण झालेली आहे आणि शिजून पण तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कोणी कोणी ही भाजी खाल्लेली आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, बाय.